मी मुंबई रेल्वेच्या वाढत्या गर्दीचा आणखी एक बळी गेलाय. मध्य रेल्वे मार्गावरच्या कोपर आणि दिवा रेल्वे स्थानकादरम्यान लोकलमधून पडून एका तरुणाचा मृत्यू झालाय. rupesh gujar असं मृत तरुणाचं नाव असून तो डोंबिवलीतल्या तुकाराम नगरमध्ये राहत होता. सकाळी डोंबिवलीहून मुंबईच्या दिशेनं कामाला जात असताना कोपर दिवा रेल्वे स्थानकादरम्यान गर्दीच्या रेट्यानं रुपेश धावत्या लोकलमधून तोल जाऊन खाली पडलाय. बातमीपत्रात या पुढच्या महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा न्यूज पॉईंट ट्वेंटी मधून. वक्फ दुरुस्ती विधेयक मध्यरात्री लोकसभेत बारा तासांच्या चर्चेनंतर मंजूर झालं. विधेयकाच्या बाजूने दोनशे अठ्ठ्याऐंशी तर विरोधामध्ये दोनशे बत्तीस मतं पडली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मतदानाला दांडी मारली. केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू यांनी लोकसभेमध्ये वक्फ दुरुस्ती विधेयक सादर केलं होतं. अमित शहांनी जिन्नांना लाजवेल इतकी मुस्लिमांची बाजू घेतली आहे. भाजपनं हिंदुत्व सोडलं का? आमचा विधेयकाला नव्हे तर भ्रष्टाचाराला विरोध असल्याचा घणाघात शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरेंनी केलाय. भाजपच्या ढोंगीपणाला विरोध असल्याची टीकाही ठाकरे करतायत. वक्फ विधेयकाला अजित पवार गटानं समर्थन दिलंय. अजित पवारांच्या खासदारांनी लोकसभेमध्ये वक्फ विधेयकाच्या बाजूनं मतदान केलं. पक्षाची भूमिका न मांडताच खासदार सुनील तटकरेंनी मतदान केलंय. दरम्यान वक्फ सुधारणा विधेयकावर भूमिका न मांडल्यानं महायुतीमध्ये नाराजी असल्याचं बोललं जात आहे. वक्फ सुधारणा विधेयकावरून संजय राऊतांनी सरकारवर गंभीर आरोप केलेत. वक्फच्या जमिनींवर सरकारचा डोळा आहे आणि मुंबईतील जमिनींचा आधीच सौदा झालाय, त्याला कायदेशीर मान्यता देण्यासाठीच घाईत विधेयक पास करण्यात आलंय असा घणाघात राऊतांनी केला. लोकसभेत वक्फ विधेयकावर मतदानावेळी ठाकरे गटाचा एक खासदार गैरहजर होता. नागेश पाटील आष्टीकर हे गैरहजर असल्यानं ते नाराज आहेत का अशा चर्चा रंगल्या आहेत. मात्र आष्टीकर आजारी होते म्हणून मतदानाला गैरहजर झाले राहिले असा दावा संजय राऊतांनी केलाय. वक्फ विधेयकाविरोधात मतदान करावं लागल्यानं ठाकरे गटाच्या अनेक खासदारांना धक्का बसलाय असा दावा खासदार श्रीकांत शिंदेंनी केला. तर यामुळे ठाकरे गटाला खिंडार पडणार असल्यानं काही जण उद्या पक्षांतर करणार असल्याचा दावा देखील भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंनी केलाय. वक्फ दुरुस्ती विधेयकादरम्यान लोकसभेमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी कोल्हापूर जिल्ह्यातल्या वडणगे गावाचा उल्लेख केला. वडणगेमध्ये महादेव मंदिराच्या जागेवर वक्फ बोर्डानं दावा सांगितल्याचं ते म्हणाले. सध्या या जागेबाबतचा विषय न्यायप्रविष्ट असून शहांना शहांच्या उल्लेखानं पुन्हा एकदा या गावची चर्चा रंगू लागली आहे.
बीडमधील कंकले कंकालेश्वर मंदिराच्या जागेवर वक्फनं अतिक्रमण केल्याचा दावा अमित शहांनी केलाय. मंदिराची बारा एकर जमीन वक्फ बोर्डानं जबरदस्तीनं ताब्यात घेतल्याचं त्यांनी म्हटलंय. लोकसभेतील वक्फ सुधारणा विधेयकावर ते बोलत होते. वक्फ दुरुस्ती विधेयकावरील चर्चेदरम्यान लोकसभेमध्ये खासदार असदुद्दीन ओवेसी चांगलेच आक्रमक झाले होते. मुस्लिमांचा अपमान करण्याचा विधेयकाचा उद्देश असल्याचा त्यांनी आरोप केला. लोकसभेमध्ये चर्चेदरम्यान वक्फ दुरुस्ती विधेयकाची प्रत ओवेसींनी फाडली. विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी केंद्र सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. भारताची चार हजार जमीन चीननं बळकावली आणि भारताचे परराष्ट्र सचिव त्यांच्या राजदूतांसोबत केक कापत होते, असा हल्लाबोल विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी केलाय. वक्फ दुरुस्ती विधेयकावरून विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी सरकारवर जोरदार निशाणा साधला. हे विधेयक म्हणजे मुस्लिमांच्या जमिनी हडप करण्याचं शस्त्र आहे, असा हल्लाबोल त्यांनी केलाय. आर एस एस भाजप संविधानावर केलेला हा हल्ला आहे, असंही ते म्हणाले. काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांनी काँग्रेस खासदारांना संबोधित केलंय. काल लोकसभेमध्ये मंजूर केलेल्या वक्फ दुरुस्ती विधेयकावर त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. हे विधेयक जबरदस्तीनं काल मंजूर करण्यात आलं असल्याचं त्यांनी म्हटलंय. टॅरिफच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंनी केंद्र सरकारवर तोफ डागली आहे. टॅरिफच्या मुद्द्यावरून मोदींनी देशाला विश्वासात घ्यायला हवं होतं. सर्व विषय बाजूला ठेवून आर्थिक संकटावर संसदेत चर्चा करा, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी थेट मोदींना आव्हान दिलंय. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी भाजप नवा प्लॅन आखताय. पक्षांतर्गत नेमणुकीत तरुणांना अधिकाधिक जबाबदारी देण्याचे संकेत मिळत आहेत. पस्तीस ते पंचेचाळीस वयोगटातील नेत्यांवर तालुका अध्यक्ष पदाची जबाबदारी दिली जाईल, तर जिल्हाध्यक्ष पदासाठी पंचेचाळीस ते पन्नास वयोगटातील नेत्यांना जबाबदारी दिली जाणार आहे. काँग्रेस नेते सावरकरांचा अपमान करतायत, केवळ राहुल गांधींना खुश करण्यासाठी ते बोलतात, असं म्हणत मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी हर्षवर्धन सपकाळांवर निशाणा साधलाय. सपकाळांच्या सावरकरांवरील वक्तव्यावर बावनकुळेंनी प्रतिक्रिया दिली आहे.
Malvan Rajkot येथील धूप प्रतिबंधक बंधाऱ्याचं काम योग्य दर्जाचं होत नसल्याच्या स्थानिकांच्या तक्रारी होत्या. त्या अनुषंगानं आमदार नितेश राणे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांची पाहणी केली, त्यात सुधारणा करण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. याबाबत संबंधित विभागाकडून योग्य ती कार्यवाही करून घेतली जाईल असे राणे यांनी स्पष्ट केलं. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याबाबत सरकार सकारात्मक आहे असं वक्तव्य विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हेंनी केलंय. लाडक्या बहिणींना लवकरात लवकर एकवीसशे रुपये मिळतील असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. धाराशिवमध्ये नियोजन समितीच्या दोनशे अडुसष्ट कोटींच्या कामाला राज्य सरकारनं स्थगिती दिली आहे. भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी नियोजन समितीच्या काम वाटपावर आक्षेप घेतल्यानं स्थगिती दिल्याची माहिती मिळतेय. तसंच पालकमंत्री प्रताप सरनाईकांनी मर्जीतल्या लोकांना काम दिल्याचंही चर्चा रंगतीये. छत्रपती शिवाजी महाराज शंभर टक्के धर्मनिरपेक्षच होते असं वक्तव्य केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी केलंय. शिवाजी महाराजांनी अनेक लढाया जिंकल्या, मात्र कधीही मशिदीवर हल्ले केले नाहीत असंही गडकरी म्हणाले. गडकरी बोलले त्यात वावगं नाही, शिवाजी महाराजांच्या सैन्यात सर्व धर्माचे लोक होते असं म्हणत भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे नितीन नितीन गडकरींच्या वक्तव्याचं समर्थन केलंय. तर पाकिस्तान जिंकल्यावर झेंडा फडकवतो त्याला आमचा आक्षेप असल्याचं बावनकुळेंनी स्पष्ट केलंय. सतीश उर्फ खोक्या भोसलेला वनविभागानं ताब्यात घेतलं. वनविभागाकडून खोक्या भोसलेची चौकशी केली जाणार आहे. शिकारीचं साहित्य आणि घरात आढळलेल्या मांस प्रकरणामध्ये सतीश भोसलेला वनविभागानं ताब्यात घेतलंय. दिशाच्या मृत्यूनंतरचा सतीश सालियन यांचा जबाब सामच्या हाती लागलाय. यामध्ये सतीश सालियन मित्राच्या निधनानंतर त्याच्या पत्नीला पैसे द्यायचे यावरून दिशा आणि सतीश सालियन यांच्यात वाद व्हायचा असं जबाबात म्हणण्यात आलंय. वडिलांच्या संपर्कात असलेल्या महिलेबद्दल दिशाला गैरसमज होते असंही या जबाबात म्हणण्यात आलंय.
पुण्यातील ससून रुग्णालयात एसीबीनं छापेमारी केली आहे. एसीबी छापेमारीमध्ये अटक केलेल्या ससूनमधील अधिकाऱ्यांच्या घरात मोठं घबाड सापडलंय. छापेमारीत जयंत चौधरींच्या घरातून एकोणचाळीस लाख रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. तसंच सुरेश बनवले यांच्या घरातून एसीबीनं एक कोटी पस्तीस लाख पंच्याण्णव हजार रुपये मालमत्ता जप्त केली आहे. दिल्लीच्या आंबेडकर नगर परिसरामध्ये बर्निंग कारचा थरार पाहायला मिळालाय. एका कारला अचानकपणे आग लागली. आग लागल्यानंतर मोठा स्फोट झाला. कार चालकानं वेळीच उडी मारल्यानं त्याचा जीव वाचवलाय वाचलाय. याचा व्हिडिओ आता व्हायरल होतोय. मध्य प्रदेशातील पन्ना इथं पत्नीकडून पतीला बेदम मारहाण करण्यात आली. लग्नानंतर त्याची पत्नी, सासू आणि मेहुणे पैसे आणि सोनं चांदीचे दागिने मागू लागले असा दावा त्या व्यक्तीनं केला. त्या त्यानं नकार दिल्यावर त्यांनी त्याचा मानसिक आणि शारीरिक छळ करण्यास सुरुवात केली आहे. एक महत्त्वाची बातमी आता पुण्यातनं समोर येते. पुण्यामध्ये नामांकित दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासनाच्या मुजोरपणामुळे गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप भाजपचे आमदार अमित गोरखेंनी केलाय. अमित गोरखे असे आरोप करतायत. उपचारासाठी रुग्णालयानं महिलेच्या कुटुंबाकडे दहा लाखांची मागणी केल्याचा आरोपही आमदार गोरखे यांनी केलाय. अडीच लाख रुपये भरायला तयार असतानाही रुग्णालयानं तिला दाखल करून घेतलं नाही. त्यामुळे दुसऱ्या रुग्णालयात नेत असताना महिलेचा मृत्यू झाल्याचंही गोरखे यांनी म्हटलंय. हे आरोप गोरखेंनी केलेत.
नमस्कार. काल एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली, ती म्हणजे आमची भगिनी मोनाली सुशांत भिसे, तिचे पती माझे स्वीय सहाय्यक म्हणून काम करतात. ती प्रेग्नंट असल्यामुळे दीनानाथ हॉस्पिटलला डिलेव्हरीसाठी ॲडमिशनला गेलेली असताना आणि पोटामध्ये तहानी दोन मुलं होती, जी जुळी होती, आणि तिथं तिला दहा लाख रुपये अर्जंट भरा नाहीतर आम्ही ॲडमिशन देणार नाही असं सांगितलं गेलं. तीन लाख रुपये भरण्याची तयारी असतानाही त्या ठिकाणी आम्ही ॲडमिशनच देऊ शकत नाही, क्रिटिकल शस्त्रक्रिया आहे असं सांगितलं गेलं आणि ॲडमिशन नाकारलं गेलं. त्यानंतर मंत्रालयातनं फोन गेल्यानंतरही तिथल्या ॲडमिनिस्ट्रेशननी ते झुकारून त्यांना ॲडमिशन दिलं नाही आणि त्या धावपळीत दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जावं लागलं. पण त्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी ट्रीटमेंट मिळाली, त्या ठिकाणी त्यांना दोन जुळ्या मुली झाल्या, पण दुर्दैवी त्या आईचे त्या ठिकाणी मृत्यू झाला. मला हे सांगायचं की दीनानाथ हॉस्पिटल हे खऱ्या अर्थानं गरिबांसाठी आणि ट्रस्ट म्हणून चालवलं जातं, पण अशा प्रकारचा अत्यंत गंभीर गुन्हा ह्या हॉस्पिटलनी केलेला आहे आणि अशा.
या संदर्भात अधिक माहिती जाणून घ्या, आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे सध्या संपर्कात आहेत. अक्षय, काय नेमकं हे प्रकरण आहे, सध्या काय कारवाई झाली आहे?
आमदार अमित गोरखे यांच्या पत्नीच्या बाबत हा सगळा भयानक प्रकार घडलेला आहे. या प्रकरणामध्ये अमित गोरखे यांचे सहाय्यक सुशांत भिसे यांची पत्नी तनिषा भिसे हिचा दुर्दैवी मृत्यू झालाय आणि आता थेट आमदार गोरखे यांनी पुण्यातील दीनानाथ मंगेशकर यांच्या हॉस्पिटल प्रशासनावर आरोप केले आहेत. कारण ज्या गर्भवती महिलेला दीनानाथ रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं त्या रुग्णालयाने थेट या महिलेला दहा लाख रुपयांची बिलाची मागणी केली. मात्र अडीच लाख रुपये भरायची तयारी असताना सुद्धा हॉस्पिटल प्रशासनाने त्यांना दाखल केलं नाही आणि यानंतर गर्भवती महिलेचा रक्तस्राव झाला. अनेक ठिकाणी तिला दुसऱ्या दवाखान्यात देखील हॉस्पिटलमध्ये जेव्हा ट्रान्सफर करण्यात होतं या देखील दरम्यान तिचा रक्तस्राव जो आहे तो थांबत नव्हता. यानंतर तिची डिलिव्हरी जी आहे ती गर्भपात गर्भवती महिलेची जी डिलिव्हरी आहे ती झाली आणि तिला दोन जुळे मुले देखील झाले. मात्र दुर्दैवी प्रकार असा आहे की या त्या महिलेचा मृत्यू झालेला आहे.
खरंय, नक्कीच धन्यवाद अक्षय आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
त्यामुळे अमित गोरखे.
गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप, रुग्णालयाच्या हलगर्जीपणानं हा मृत्यू झाल्याचा आरोप भाजपच्या आमदारांनी केला आहे. बातमीपत्रात या पुढच्या महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा टॉप फिफ्टी मधून घेऊया. उल्हासनगरच्या एसबीआयच्या बँकेत मनसैनिकांनी राडा केलाय. बँकेत लावलेलं बॅनर मनसैनिकांनी फाडलं. दरम्यान मनसे जिल्हाध्यक्ष बंडू देशमुखांनी बँक मॅनेजर मराठीच्या मुद्द्यावरून निवेदन दिलंय. गुढीपाडव्याच्या सभेत राज ठाकरेंनी दिलेल्या आदेशानुसार निवेदन देण्यात आलं. पोस्टाचा कारभार देखील मराठीमध्ये व्हावा अशी मागणी मनसेनं केली आहे. मनसेचे पदाधिकारी स्वप्नील महेंद्रकर यांच्या वतीनं ठाण्यातील मानपाड्याच्या पोस्ट ऑफिसमध्ये या संदर्भात निवेदन देण्यात आलं. प्लास्टिक फुलांवरती बंदी नसल्याची भूमिका केंद्र सरकारनं उच्च न्यायालयात मांडली आहे. प्लास्टिक फुलांवर बंदी घालणं आणि एकेरी वापराच्या वस्तूंच्या यादीत सजावटीच्या प्लास्टिक फुलांचा समावेश करण्याची शिफारस केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळानं केली होती. त्यावर मंत्रालयाच्या तज्ज्ञ समितीनं नकार दिलाय. नव्या आर्थिक वर्षापासून म्हणजेच एक एप्रिलपासून राज्यात सर्व गाड्यांना फास्टॅग अनिवार्य करण्यात आलाय आणि त्यानुसार पहिल्याच दिवशी सुमारे अकरा हजार आठशे वाहनांना दंड भरावा लागलाय. यात सर्वाधिक विना फास्टॅग वाहनं मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरती आढळली. आता पुढच्या महिन्यापासून तुम्हाला जास्त बिल येणार आहे. राज्यातील सर्वच कंपन्यांच्या वीज दरात एक एप्रिलपासून कपात करण्याच्या निर्णयाला महावितरणानं आव्हान दिलं. यानंतर राज्य वीज नियामक आयोगानं त्याला स्थगिती दिली आहे.
सुप्रीम कोर्टाचे विद्यमान तेहतीस न्यायाधीश आपली संपत्ती जाहीर करणार आहेत. सुप्रीम कोर्टाच्या वेबसाईटवर त्यांची मालमत्ता जाहीर केली जाणार आहे. एक एप्रिलला झालेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलाय. अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या निवासस्थानी जळालेल्या नोटा सापडल्या होत्या आणि त्यानंतर आता हा निर्णय घेण्यात येतोय. पुणे मेट्रोची प्रवासी संख्या गेल्या तीन महिन्यात घटली आहे. पुणे मेट्रोचा पहिला टप्पा पूर्ण होऊन संपूर्ण तेहतीस किलोमीटर मार्गावर मेट्रो सेवा सुरू झाली असली तरी अपेक्षित वेगानं प्रवासी संख्या वाढताना दिसत नाही. प्रवाशांना मेट्रो स्थानकापर्यंत सहज येता यावं यासाठी मेट्रो विशेष प्रयत्न करण्याचीही गरज आहे. मिठी नदी कंत्राट घोटाळ्यामध्ये आतापर्यंत दहा कंत्राटदारांची चौकशी करण्यात आली. आर्थिक गुन्हे शाखेच्या विशेष तपास पथकानं आता चौकशीला सुरुवात केली आहे. मिठी नदीच्या गाळ काढण्याच्या प्रकल्पातील कथित अनियमितता आणि निधीच्या कथित गैरवापराबाबत चौकशी केली जाणार आहे. सोलापुरात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी चारशे एकोणचाळीस अर्ज दाखल झाले. त्यापैकी एक्केचाळीस अर्ज अपात्र ठरवण्यात आले. तसंच उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी सोळा एप्रिलपर्यंत मुदत देण्यात आली आहे. पंढरपुरात सात ते नऊ एप्रिल दरम्यान मांस मटण विक्रीवर बंदी घालण्यात आली आहे. चैत्री यात्रेच्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं निर्णय घेतलाय. पंढरपुरात आठ एप्रिल रोजी चैत्री यात्रा भरणार आहे. दरम्यान मंदिर परिसरात नारळ विक्री फोडण्यास बंदी घालण्यात आली आहे. साईंचं शिर्डी मंदिर चोवीस तास खुलं राहील. रामनवमीला साईबाबांचं चोवीस तास दर्शन घेता येणार आहे. रामनवमीच्या तीन दिवसांच्या उत्सवाची जय्यत तयारी करण्यात आली आहे. रामनवमी उत्सव काळात साई मंदिराला फुलांची सजावट करण्यात आली आहे. मुंबई आणि परिसरातून पालखीसोबत येणाऱ्या पदयात्रींच्या निवाऱ्याची सोयही करण्यात आली आहे. चैत्रोत्सवात सप्तशृंगी देवीचं चोवीस तास दर्शन मिळणार आहे. सप्तशृंगी देवीचा चैत्रोत्सव पाच ते बारा एप्रिलपर्यंत होतोय. तसंच ट्रस्टनं भक्तांच्या सुरक्षेसाठी अपघाती विमा उतरवलाय. गडावर खासगी वाहनांना प्रवेश बंदी करण्यात आली आहे. अमेरिकेनं भारतावर टेरिफ बॉम्ब टाकलाय. भारतावर आता सव्वीस टक्के आयात शुल्क लादण्यात आलंय. अमेरिकेच्या या दणक्याचा भारतावर मोठा परिणाम होऊ शकतो. भारतात महागाई वाढण्याची शक्यता आहे. कृषी औषध निर्माण उत्पादन क्षेत्रावर तसंच कापड उद्योग ज्वेलरी सेक्टरवरही मोठा परिणाम जाणवणार आहे.
Nandurbar तालुक्यातील गंगापूर परिसरामध्ये गारपिटीसह तुफान पाऊस बरसलाय. अचानक आलेल्या पावसानं शेतपिकांचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांनी लागवड केलेलं कांदा पीक हे भुईसपाट झालंय. मका पिकाचंही मोठं नुकसान झालंय. संगमनेर आणि अकोले तालुक्याला पावसानं झोडपलंय. काढणीस आलेला गहू भुईसपाट झालाय. संगमनेर तालुक्यातील पठार भाग आणि अकोले तालुक्यातील राजूर परिसरात जोरदार पाऊस बरसलाय. नाशिक शहरात अवकाळी पाऊस पडला, तसंच शहराला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. अवकाळीचा कांदा, द्राक्षासह अन्य पिकांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. बागलाण तालुक्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस बरसलाय. शंभरहून अधिक गावात विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस बरसलाय. अनेक ठिकाणी काढून ठेवलेला कांदा झाकण्यासाठी शेतकऱ्यांची तारांबळ उडाली. नाशिकच्या बागलाणमध्येच पावसामुळे डाळिंब बागा अक्षरशः भुईसपाट झाल्यात. यामुळे बागायतदारांचं अतोनात नुकसान होत आहे. नाशिकमध्ये अवकाळी आणि गारपिटीनं द्राक्ष बागांचं प्रचंड नुकसान झालंय. गारपिटीमुळे अनेक ठिकाणी द्राक्षमणी आणि घड गळून पडलेत. गारपिटीमुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. नाशकात कांद्याच्या शेतात अक्षरशः चिखल झालाय. मुळशी पा मुळाशी पाणी साचल्यानं कांद्याची मुळं देखील आता सडण्याची शक्यता आहे. उन्हाळा कांद्याची टिकवण क्षमता कमी झाल्यानं कवडीमोल भावात कांदा विकाला विकावा लागणार आहे. अहिल्यानगरच्या संगमनेर अकोले तालुक्यात गारपिटीसह अवकाळी पाऊस बरसलाय. हातातोंडाशी आलेला कांदा, गहू भुईसपाट झालाय, तर वाटाणा, मका पिकांनाही मोठा फटका बसलाय. पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी करतायत.
नागपुरातील कळमना एपीएमसी मार्केटमध्ये पावसानं हजारो पोती धान्य भिजलंय. यामुळे व्यापाऱ्यांच्या हजारो पोती धान्याची नासाडी झाली आहे. मात्र दोन दिवसापासून पावसाचा अंदाज दिलेला असताना उघड्यावर हजारो पोती धान्य का बरं ठेवलं असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. बुलढाणा जिल्ह्यात गेल्या तीन दिवसापासून ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. मोताळा तालुक्याच्या शेंबा परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस बरसलाय. यामुळे मका पिकाचं नुकसान झालंय. नंदुरबार तालुक्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या गारपिटीत शेती पिकाचं नुकसान झालंय. काढणीला आलेला मक्याचं शेत आडवं झालं. यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. सरकारनं पंचनामे करून नुकसान भरपाई मिळवून देण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. अकोल्यामध्ये वादळी वाऱ्यामुळे केळीच्या बागा उद्ध्वस्त झाल्या आहेत. शेतकऱ्यांचं जवळपास एकरी पस्तीस ते चाळीस टक्के नुकसान झालंय. कांदा उत्पादकांनाही मोठा फटका बसलाय. कामावर खुश होऊन एखादा बॉस अप्रायझलमध्ये पगार वाढवून तरी देतो किंवा कधीतरी जास्त बोनसही देतो. मात्र एका गुजरातच्या कंपनीनं कर्मचाऱ्यांना चक्क गाड्या गिफ्ट दिल्या आहेत. होय बघा.
बॉस म्हणजे एक नंबर बॉस. बॉस असावा तर असा, कर्मचाऱ्यांसाठी मोकळा करतोय भरलेला खिसा. आता तुम्ही म्हणाल नेमकं बॉस करतोय तरी काय, तर गिफ्ट म्हणून देतोय गाडी एकदम हायफाय. गाड्यांची लागली रांग, त्यात समोर दिसती फटाक्यांची माळ. तुम्हाला वाटलं असेल हे हाय गाड्यांचं प्रदर्शन, पण तसं नाही दोस्ता, हे हाय कर्मचाऱ्यांसाठी आणलेलं खास गिफ्ट. बसला का नाही ऐकून धक्का? त्याचं झालं असं की ही हाय गुजरातची के के ज्वेलर्स कंपनी. एकोणीस वर्षापूर्वी दोन भावांनी थाटली होती. पहिल्याच वर्षी कमवलं दोन कोटी आणि ठेवलं दोनशे कोटीचं टार्गेट. पट्ट्यांनी ती बी पूर्ण केलं. मग काय दणकाच, एकदम केमछो स्टाईल. दिलं कर्मचाऱ्यांना गाडीचं गिफ्ट. आणि आता गाड्या आणि त्याच्या किमती बी ऐका. महिंद्रा एस यू व्ही पंचवीस लाख रुपये, टोयोटा इनोवा चोवीस लाख रुपये, महिंद्रा ब्रेझा चौदा लाख आणि मारुती सुझुकी अर्टिगा तेरा लाख. ऐकून परत बसला का नाही धक्का? अशा एक दोन नाही तर बारा कर्मचाऱ्यांना मालकानं गाड्या गिफ्ट दिल्यात. बातमी बघून तुम्हाला बी वाटलं असेल आपला मालक असाच पाहिजे. पण दोस्तांनो, स्वप्नात राहण्यात काय मजा, त्यासाठी कष्ट बी करायला लागतंय. Bureau report, Saam T V.